दोन हजार तेवीस या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा जाहीर. तर माहिती W W W dot news twenty four dot कृषी बाजार भाव डॉट कॉम या वेबसाईटवरनं ही माहिती घेण्यात आलेली आहे. या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा जाहीर, आपलं नाव चेक करा. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मागील काही दिवसांपासून पीक विमा भरण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच भरपूर शेतकऱ्यांनी पीक विमा हा भरलेला आहे. तर पीक विमा संबंधित एक मोठी अपडेट सध्या maharashtra राज्यात काही जिल्ह्यात पीक विमा यादी जाहीर झालेली आहे. त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधनं जाणून घेतोय. यंदाच्या खरीप हंगामामध्ये मध्यंतरीच्या काळात पावसाने खूप तडी दिलेली आहे आणि राज्यातल्या शेतकऱ्यांचं पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे पीक विम्याला फार महत्त्व आलेलं आहे. त्यामुळे राज्यातल्या बऱ्याच भागांमध्ये पीक विमा यादी सुरू झालेली आहे. त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यास सुरुवात झालेली आहे असं सांगण्यात येत आहे. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आणि काही भागांमध्ये प्रति हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये अशा स्वरूपात लाभ मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. बऱ्याच जिल्ह्यांच्या याद्या आता हळूहळू समोर यायला लागलेल्या आहेत. दोन हजार सोळापासून राज्य सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेप्रमाणे मागचा मुख्य हेतू म्हणजे राज्यातल्या शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानाची थोड्याफार प्रमाणात भरपाई करून द्यावी असा या योजनेमागचा हेतू आणि उद्देश आहे असं सांगितलं जातं. यामुळे राज्याच्या शेतकऱ्यांना थोड्याफार प्रमाणात मदत झालेली आहे मदत झालेली आहे. maharashtra राज्यातील पीक विमा यादी ही जाहीर झाल्याचं देखील सांगितलं जात आहे. आम्ही हे मनाने सांगत नाही आहोत. न्यूज ट्वेंटी फोर ॲट बाजारभाव डॉट कॉम या वेबसाईटनं ही माहिती दिलेली आहे. पीक विमा कशामुळे मिळतो याविषयी थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊयात. तर ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचं पावसाच्या अतिवृष्टीमुळे किंवा पावसाच्या खंडामुळे, पावसाचा दुष्काळ पडल्यामुळे नुकसान होतं, त्या नुकसानाची भरपाई करून देण्यासाठी पीक विमा योजना सुरू केलेली आहे. यामागे राज्यात जर पंचवीस दिवसापेक्षा जास्त कालावधी पावसाचा खंड पडलेला असेल किंवा राज्यात पावसाने अतिवृष्टी झालेली असेल, अशा परिस्थितीत राज्यातील शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. यंदाच्या काळात राज्यातल्या शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान हे पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यातील राज्यातील शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणात पीक विमा मिळू शकतो व काही भागांमध्ये मिळत आहे असं समोर येत आहे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला आणखी जाणून घ्यायची असेल तर W W W dot news twenty four at the rate dot बाजारभाव डॉट कॉम या वेबसाईटला तुम्ही भेट द्या आणि तिथून संपूर्ण माहिती घेऊ शकता.